नमस्कार फ्रेंड्स, बघा हे श्रावणी कसं पोहे बनवते बघा. हां, सोन श्रावणी टाका. हां, स्टार्टिंगला तिनं हे टाकलेली आहे बघा मोहरी फ्रेंड्स. स्टार्टिंगला मोहरी टाकलेली आहे. थांबा, मोहरी चांगले हे झाले की त्याच्यानंतर पुन्हा कांदा टाकला आहे श्रावणी. हां, टाक कांदा श्रावणी. हा ना, चांगला हे होऊ द्यायला लागते ना त्याला. हे आता कांदा लाल होऊ दे. कांदा लाल होऊ दे झाल्याच्या नंतर पुन्हा हे करायचं आहे. घे ते हे घे ना, ते नसतं घ्यायचं. हां, हलव त्याला लाल होऊस तर कांदा चांगला लाल होऊ द्या कांदा. कांदा लाल झाल्याच्या नंतर मिरची टाकणार. कांदा लाल नाही झाला. बघा श्रावणी कसं पोहे बनवते. आज सुट्टी असल्यामुळे तिला पण शाळेला म्हणले आज पोहे बनवायचं म्हणले श्रावणी. हां, त्यानंतर मिरची टाका. हां, मिरची थोडीशी लाल होऊ द्या श्रावणी. आता हलवा व्यवस्थित. त्यानंतर थोडीशी हळद टाका. त्यानंतर थोडीशी हळद टाकलेली आहे बघा श्रावणीने, हळद टाकलेली आहे. त्यानंतर थोडंसं हे टाकून दिलं त्याने टोमॅटो टोमॅटो शेंगदाणे पण टाकते आहे. हां, शेंगदाणे पण टाकायला लागलेली आहे. त्यानंतर टोमॅटो टाका. श्रावणी टोमॅटो टाक, टोमॅटो टाकून दे पूर्ण. हे बघा श्रावणी पूर्ण टोमॅटो टाकून दिलेली आहे. बघा श्रावणी कसं हे करायला लागलेली आहे. बघा फ्रेंड्स, तुम्ही पण बघा श्रावणी कसं आमचे पोहे बनवते. आता कोथिंबीर टाका.
कोथिंबीर टाका. हम्म. नाही नाही त्यानंतर पोहे टाकून देईल. सावकाश सावकाश सांडायचं नाही खाली, सावकाश, गडबड नका करू, सावकाश टाका. हलव हलव व्यवस्थित हलव. बघा श्रावणी सगळं मिक्स करून दे, त्याच्यामध्ये वाईट दिसायला नको आहे. पूर्ण हळद मिक्स झाली पाहिजे, मसाला मिक्स झाला पाहिजे. हलव हलव, करपू द्यायचं नाही, हलवून द्या. त्याच्यानंतर थोडीशी हलगत वर कोथिंबीर टाकून देईल. कोथिंबीर, हां कोथिंबीर, कारण चवीसाठी कोथिंबीर टाकणं गरजेचं आहे. बघा श्रावणीने कशा प्रकारे कोथिंबीर केलेली आहे. हे बघा श्रावणी छानपैकी असं पोहेनं बनवलेले आहे फ्रेंड्स. हे पहा. त्यानंतर थोडंसं हे टाकून देईल वरती अलगद.